राहुल हिवराळेपासून तर सर्व मान्यवर उपस्थित, शहरातील सर्व सन्माननीय व्यापारी बंधू, सर्व लाभार्थी आणि संकटग्रस्त शेतकरी मदतीसाठी हात देणारे सर्व दानशूर मान्यवर, आज या ठिकाणी 101 गरजू शेतकऱ्यांना एक गोणी गव्हाचे बियाणं, एक गोणी हरभऱ्याचं बियाणं, एक गोणी खत वाटप अशा प्रकारचा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम जनसेवा ग्रुप आणि आनंद नगरी यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी पार पडतो. जिल्ह्यातला शेतकरी अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये जो आपला अन्नदाता आहे याच्या पाठीमागं उभं राहणं नैतिक जबाबदारी ही आपली आहे. जशी शासनाची आहे तशी आपली जबाबदारी आहे आणि ही नैतिक जबाबदारी आपण पार पाडत असताना जे काही कार्य करतात हे विलक्षण दोघांच्या संबंधामध्ये प्रेम निर्माण करणार आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये कायमच व्यापाऱ्यांच्या विषयी आदर आहे. व्यापारी बांधवसुद्धा कायमच आदर दाखवतात आणि अशा संकटकालीन परिस्थितीमध्ये हे सर्व व्यापारी आपल्या पाठीमागं उभा राहिले, त्याबद्दल मी शेतकरी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सर्व व्यापारी बांधवांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.